मुंबईमध्ये खासदार संजय राऊत यांची आज पंचवीस जूनला पत्रकार परिषद पार पडली. यावेळी बोलताना पुणे आणि नाशिक ही दोन शहरं पूर्णपणे ड्रग्सच्या विळख्यात गेली असल्याचं त्यांनी म्हटलं. यासोबतच पुण्यात आणि नाशिकमध्ये येणारे हजारो कोटींचे ड्रग्स हे गुजरातमधून येत असल्याचं देखील त्यांनी म्हटलं.
और तीसरी बात, अगर हम भी चुनाव लड़ना चाहते हैं लोकसभा का, तो इंडिया गठबंधन में हम सब मिलकर चर्चा करेंगे और निर्णय लेंगे. राहुल गांधी जी हो, खड़गे जी हो, उद्धव ठाकरे जी हो, शरद पवार साहब हो, ममता जी हो, या और नेता है, आपके नेता है, हम अभी चर्चा करेंगे.
तर मुख्यमंत्र्यांनी पबवरती बुलडोजर चालवण्याचं काम आदेश दिलेले आहेत.
शरद पवार जी का बयान आया कि लोक जो विधानसभा चुनाव है उसके लिए मैं नए चेहरों को देख रहा हूं, जो एम एल ए छोड़ के गए हैं उनसे भी बातचीत चल रही है, उनको भी कंसीडर कर सकता हूं. तो क्या शिवसेना भी इस तरह से देखेगी आपकी पार्टी?
हम भी नए चेहरों को जरूर संधि देंगे, जरूर देंगे, लेकिन टाइम है. चलो, thank you.
तर मुख्यमंत्री बुलडोजर चालवण्याचे आदेश दिले आयुक्तांना.
बार आणि हा बुलडोजर चालवायचे आदेश दिले मुख्यमंत्र्यांनी.
पुण्यातील पबवरती बुलडोजर चालवण्याचे आदेश दिलेले आहेत. आता उशिरा जाग आली.
पुणे आणि नाशिक ही दोन शहरं ड्रग्सच्या विळख्यात गेली आहेत पूर्णपणे. जसं आम्ही उडता पंजाब म्हणतो, बँकॉक, लवास, अशा पद्धतीनं पुण्यात हजारो कोटीचे ड्रग्स, नाशिकमध्ये हजारो कोटीचे ड्रग्स कुठून येत आहे? ते गुजरातमधून येत आहे, सिद्ध झालं आहे. गुजरात हे ड्रग्सचं सगळ्यात मोठं केंद्र आहे. मुंद्रा पोर्ट, हजारो कोटीचं ड्रग्स तिकडे उतरत आहे. काही पकडलं जात आहे, काही महाराष्ट्रात किंवा इतरत्र वळवलं जात आहे. आणि हे सगळे कोण आहेत याचा तपास, त्यांना राजकीय संरक्षण कोणाचं आहे याचा तपास होणं गरजेचं आहे. हा पैसा कोणत्या राजकीय पक्षाच्या कार्यात वापरला गेला गेल्या काही वर्षात, त्यांना कोणी संरक्षण दिलं आहे, या काळात पुण्याचे पालकमंत्री कोण होते, पुण्याचे पोलीस आयुक्त कोण होते, पुण्याचे लोकप्रतिनिधी कोण होते, हा एक अत्यंत मोठा तपासाचा विषय आहे. पुणे हे ड्रग्स आणि गुन्हेगारीचं सगळ्यात मोठं केंद्र बनलं. पुण्यामध्ये संस्कार आणि संस्कृती विद्या हे केंद्र होतं आमचं. आज पुणे दुर्दैवानं गुन्हेगारी, अंमली पदार्थाचं मुख्य केंद्र महाराष्ट्रातलं होऊ पाहत असेल तर त्याला जबाबदार या राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, त्या त्यावेळचे पालकमंत्री पुण्यातले, आणि आतापर्यंत गेल्या पाच वर्षात जे जे पोलीस आयुक्त पुण्याला लाभले आणि लोकप्रतिनिधी लाभले ते सगळे त्याला जबाबदार आहेत.
चंद्रकांत पाटील म्हणतात की मी पालकमंत्री असताना सुरू झालाय का यांचा?
ते पाहू आपण. अशी जबाबदारी झटकता येणार नाही. तुम्ही जरी पालकमंत्री नसलात तरी गृहमंत्री तुमचे होते, मुख्यमंत्री तुमचे होते.
विधानसभा निवडणूक.
जावा ना, जावा ना.
नाही, नाही.